कोणालाही कळत नसे की ही मांजर रोज हॉस्पिटलच्या मागे जाते, जिथे हॉस्पिटलचे स्वच्छता कर्मचारी बाळाच्या जेवणाचे तुकडे बाहेर टाकतात. मांजर शांतपणे ते तुकडे गोळा करते आणि धावून आपल्या मुलांकडे नेतं. मुलं आईची पावले ऐकताच धावत दरवाजावर येतात. आई रोज सगळ्यात आधी मुलांना खाऊ घालते आणि मग स्वतः खात असते. रोजच असं तिचं कर्तव्य होतं. पण एक दिवस कोणीतरी कचऱ्यामध्ये विषारी अन्न टाकलं. मांजर ते खाल्लं आणि लवकरच तिचं आरोग्य बिघडलं. ती वेदनेत कमकुवत होऊ लागली. पण तिला आठवलं की मुलं भुकली असतील. तेव्हा तिला खूप त्रास करूनही ती आपल्या मुलांकडे पोहोचली. मुलं आईला वाईट अवस्थेत पाहून घाबरून रडू लागली. हॉस्पिटलमधला एक डॉक्टर बाहेर आला आणि हे सगळं पाहिलं. त्याला समजलं की ही आई आपल्या मुलांसाठी सगळ्या त्रासांना तोंड देत आहे. डॉक्टरने लगेच बिलाड्याचं उपचार सुरू केलं. तासोत मेहनत करून बिलाड्याचं जीव वाचवलं. आता डॉक्टरने हॉस्पिटलच्या मागे तिच्यासाठी एक छोटंसं घर बनवलंय, जिथे रोज ताजी अन्न आणि औषधं दिली जातात. बिलाडी आता बरं आहे, पण अजूनही ती आधी आपल्या मुलांना खाऊ घालते आणि मग स्वतः खायला बसते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.